नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये जेव्हा आता ईश्वरी आणि राकेश या दोघांचा जो काही साखरपुडा पार पडत असतो, म्हणजे नुसती पूजा झालेली असते आणि अजून अंगठ्या घालायच्या बाकी असतात, तेवढ्यामध्ये हा अर्णव आपल्या चालू साखरपुड्यातून नेमकं हा राकेश का साखरपुड्यात दिसत नाही आहे त्याचा शोध घेण्यासाठी निघालेला असतो आणि इकडे त्याला ईश्वरीच्या घरीसुद्धा पोच व्हायचं असतं. तेवढ्यामध्ये इकडे आता गुरुजी बोलतात की चला अंगठ्या घाला एकमेकांच्या हातात. इकडे ईश्वरी ही राकेशच्या हातात अंगठी घालणार आणि राकेश ईश्वरीच्या हातात अंगठी घालणार. तेवढ्यात अर्णव हात गाडीच्या खाली उतरतो आणि तिथे येतो. गाडीच्या खाली उतरून अर्णव जेव्हा समोर येतो तेव्हा राकेश हा ईश्वरी समोर बसलेला अर्णवला दिसताच इकडे ह्या अर्णवच्या पायाखालची जमीन सरकते आणि अर्णव खूपच भडकतो आणि अर्णव खूप रागाने ह्या राकेशकडे बघत राहतो. तर मित्रांनो, जेव्हा अर्णव आलेला दिसताच ईश्वरीच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण झालेला असतो. आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.